कोल्हापूर, सांगली, सातारा या तीन जिल्ह्यामध्ये जवळपास साठ ते पासष्ट साखर कारखाने आहेत आणि या साखर कारखान्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेसमोर गुडघं टेकून कमीत कमी पस्तीसशे आणि जास्तीत जास्त छत्तीसशे त्रेपन्न या दरम्यान ऊसाची पहिली उचल जाहीर केलेली आहे. खरं तर हे चळवळीचं आजपर्यंत सगळ्यात मोठं यश आहे, पण महाराष्ट्रातल्या इतर भागामध्ये मात्र तशी परिस्थिती नाही. विशेषतः मराठवाड्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये सांगली, कोल्हापूर सारखीच उच्च प्रतीच्या ऊसाचं उत्पादन वाढलेलं आहे. बारा साडेबारा तेरा टक्के रिकव्हरी सहज लागू शकते, परंतु रिकव्हरी चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे, काटामारीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यात भर भरीस भर म्हणून की काय, आज स्थिती अशी आहे की मराठवाड्यातले कारखाने पंचवीसशेच्या वर पैसे द्यायला तयार नाहीत. म्हणजे साधारणपणे एका टना पाठीमागे हजार रुपयाचा फरक पडायला लागलेला आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सुद्धा जागृत होणं गरजेचं आहे. आता पश्चिम महाराष्ट्रातला हंगाम जवळपास सुरळीत झालेला आहे. कारखानदारांना गुडघं टेकायला लावून आम्ही त्यांच्याकडून दर घेतलेला आहे. जर मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी हाक दिली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना तिथं सुद्धा ताकदीनं उतरेल आणि या मराठवाड्यातल्या माजलेल्या साखर कारखानदारांना वटणीवर आणल्याशिवाय सोडणार नाही. लवकरच मी मराठवाड्यामध्ये येत आहे. ऊस उत्पादकांनो, लढ्याची तयारी ठेवा.